Raigad मध्ये महायुतीमध्ये बिघाडी झाल्याची चर्चा रंगली आहे. आगामी मनपा, झेडपी आणि निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीशी युती नको असा सूर शिवसेनेच्या बैठकीत उमटलाय. Raigad जिल्ह्यामध्ये shivsena आणि भाजपनं युती करावी, मात्र राष्ट्रवादीला बरोबर घेऊ नये अशी भूमिका शिवसेनेच्या बैठकीमध्ये मांडण्यात आली आहे. कर्जत इथे Raigad जिल्हा शिवसेनेची आढावा बैठक पार पडली.
येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, ग्रामपंचायती असतील, shivsena हे स्वबलावर निवडून आली पाहिजे आणि शिवसेनेचं Raigad जिल्ह्यातील स्वबल वाढलं पाहिजे या दृष्टीने आम्ही कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सूचना केलेल्या आहेत. नवीन पदाधिकारी नियुक्त करणे, ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या गोष्टीची आवश्यकता त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना सूचना केलेल्या आहेत. ना अशा पद्धतीने Raigad जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी RPI ही पारंपरिक युती आहे. राष्ट्रवादीबरोबर कोणत्याही प्रकारची युती आमची Raigad जिल्ह्यामध्ये होणार नाही असं सगळ्याच कार्यकर्त्यांनी ना आम्ही तिन्ही आमदारांनी एकत्रपणे त्या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने आम्ही सगळेच आमदार एकवटले आहोत आणि आपण या ठिकाणी जिल्ह्याची जिल्हा कार्यकारिणी आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे.
आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, शिवसेनेची बैठक झाली आणि या शिवसेनेच्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित करण्यात आला की राष्ट्रवादीशी युती नको. काय नेमकं या बैठकीमध्ये घडलेलं आहे आणि कुणी हा महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलाय?
नक्कीच Raigad पुरता राष्ट्रवादीची आपली युती नको. राष्ट्रवादीचे कार्यकर्ते किंवा नेते मंडळी शिवसेनेचे कार्यकर्ते नेते मंडळींना प्रचंड त्रास देत आहेत, कामं करू देत नाहीये, असे अनेक मुद्दे उपस्थित करण्यात आलेले आहेत. आणि शिवसेनेचे जे कार्यकर्ते किंवा जी कार्यकारिणी नवीन झालेली आहे किंवा जे नेते आहेत ते आपल्या मतावर ठाम आहेत का बाबा आम्ही राष्ट्रवादीचे कोणतंही काम करणार नाही आणि राष्ट्रवादीबरोबर आमची युती नकोय असं त्यांनी ठाम मत भूमिका घेतलेली आहे. आणि या संदर्भात काल एका बैठकीत चर्चाही करण्यात आलेली आहे. हा सर्व जो आढावा आहे हा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर ठेवण्यात येणार आहे आणि त्याच्यानंतर उपमुख्यमंत्री कशा प्रकारे हा तिढा सोडवतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की आपण पाहिलेलं आहे पालकमंत्री पदावरून Raigad मध्ये प्रचंड अशी दोन पक्षामध्ये सामना रंगलेला दिसतोय. राष्ट्रवादी आणि शिवसेनेमध्ये आरोप प्रत्यारोप होत आहेत, राष्ट्रवादीकडनं पण होत आहेत गोगावलेंवरती आणि गोगावलेंच्या कार्यकर्त्यांकडनं किंवा shivsena आमदारांकडनंही राष्ट्रवादीवरती आरोप प्रत्यारोप पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता पालकमंत्री जिथपर्यंत तिढा सुटत नाही तिथपर्यंत मला वाटत नाही का राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं एकमत होईल. त्यामुळे आता एकनाथ शिंदे काय करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
अगदी अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.